मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये आणि लोकसभा निवडणुकांचे निकाल हातात येत आहेत. बऱ्याच ठिकाणी जल्लोष साजरा केला जातो, आनंदाचं वातावरण. नेमकं कोणत्या मतदारसंघातून कोणाचा विजय झाला? आतापर्यंत जवळपास पाच निकाल हातामध्ये आलेत आणि सगळ्यात मोठी बातमी आत्ताच्या घडीची ही की पाच निकाल आले. बुलढाणा मतदारसंघामधून प्रतापराव जाधव विजयी होत आहेत तर नरेंद्र खेडेकर पराभूत होत आहेत आणि हा बुलढाणा मतदारसंघाचा निकाल आपल्याला पाहायला मिळतोय. अमरावती मतदारसंघामध्ये बळवंत वानखेडे विजयी आहेत तर नवनीत राणा पराभूत अमरावती मतदारसंघामध्ये पाहायला मिळतात. त्याच्यानंतर यवतमाळ मतदारसंघामध्ये संजय देशमुख विजयी उमेदवार तर राजश्री पाटील ह्या पराभूत उमेदवार यवतमाळ मतदारसंघामधून. त्यानंतर नागपूर मतदारसंघाचा सुद्धा निकाल आला आणि तिथं नितीन गडकरी विजय आहे तर विकास ठाकरे त्या ठिकाणी पराभूत उमेदवार आहेत. नागपूर मतदारसंघाचा हा निकाल आहे. त्यानंतर चंद्रपूर मतदारसंघामधून प्रतिभा धानोरकर या विजय आहेत तर सुधीर मुनगंटीवार पराभूत उमेदवार आहेत आणि हा चंद्रपूर मतदारसंघाचा निकाल आपल्याला पाहायला मिळतो. आतापर्यंत जवळपास पाच निकाल हातामध्ये आलेत आणि पाचही ठिकाणी खऱ्या अर्थानं विजयी उमेदवारांचा जल्लोष साजरा होताना पाहायला मिळतोय. बुलढाणामध्ये प्रतापराव जाधव, अमरावतीमधून बळवंत वानखेडे, यवतमाळमधून संजय देशमुख, नागपूरमधून नितीन गडकरी आणि चंद्रपूरमधून प्रतिभा धानोरकर अशा विजयी उमेदवारांची नावं आहेत. वेळोवेळी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, त्यासाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. लोकसभा निवडणुकांचे निकाल चालू आहेत आणि सगळीकडं धाकधुकीचं वातावरण पाहायला मिळत आहे. सध्या हातामध्ये जवळपास पाच निकाल आतापर्यंत जाहीर झाले. त्या पाच निकालामध्ये कोण विजय आहे तर कोण पराभूत आहे या सगळ्या गोष्टींवरती प्रकाश टाकायचं काम करूया. सगळ्यात पहिल्यांदा बुलढाण्यामधून निकाल समोर येतोय. महायुती, महाविकास आघाडी आणि अशा पद्धतीची ही चालू असलेली फाईट आणि आज संध्याकाळपर्यंत सगळे निकाल खऱ्या अर्थानं जाहीर होतील जाहीर होतील. लोकसभा निवडणुकीचं हे सत्र गेल्या कितीतरी दिवसापासून जे चालू होतं त्याचे अंतिम निकाल आज संध्याकाळपर्यंत सगळे जाहीर होतील आणि कोणाचं सरकार स्थापन होणार आहे, कोण पंतप्रधान होणार आहे, या सगळ्या गोष्टींचा निकाल सुद्धा या संदर्भात लागला जाईल. वेळोवेळी तुमच्यापर्यंत अपडेट येत राहणार आहे, त्यासाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.